वाळू तस्करी प्रकरणी तलाट्यावर ट्रॅक्टर घालण्याचा एकाने प्रयत्न केलाय. यामध्ये तलाठी नितीन पाटील हे जखमी झाले आहे. ही घटना जळगाव जिल्ह्यातील Erandol तालुक्यात दिनांक 20 मार्च रोजी घडली असून या प्रकरणी Erandol पोलिसात दिनांक 20 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील Erandol तालुक्यातील कडवली येथे तलाठी नितीन पाटील मागील 3 वर्षांपासून तलाठी म्हणून कार्यरत आहेत. तहसीलदार तसेच मंडळ अधिकाऱ्यांचे कांताई बंधारा या भागात गौण खनिज विरोधात कारवाई करण्याचे आदेश तलाट्यांना प्राप्त झाले होते. दरम्यान रवंजा खेडी फाट्यादरम्यान अवैध वाळू वाहतुकीचा ट्रॅक्टर आढळून आला. याविरोधात सदर ट्रॅक्टर Erandol तहसीलदार कार्यालयात जमा करण्यास सांगितले. यानंतर सदर ट्रॅक्टर चालकाने ते ट्रॅक्टर खडके, तालुका Erandol येथे आणले असता त्या ठिकाणी राजू हा आला आणि त्याने सदर ट्रॅक्टरवरील चालकास खाली उतरवून स्वतः ट्रॅक्टर सुरू करून ते पळवून लावले. दरम्यान तलाठी नितीन पाटील यांनी सदर चालकास ट्रॅक्टर थांबवण्याचा इशारा केला असता त्याने ट्रॅक्टरची तलाट्याच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यामध्ये नितीन पाटील हे जखमी झाले असून त्यांचे फिर्यादीवरून Erandol पोलीस ठाण्यात राजू नामक इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्याला अटक देखील करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या प्रकरणी पुढील तपास Erandol पोलीस स्टेशन करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.